राज्यभरातील अनेक कारागृहात ठराविक बंदीजनांना VIP treatment दिली जात असल्याचा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. शिरोळ तालुक्यातील शरद गुरव आणि त्याच्या साथीदारांची 8 दिवस कच्चे कैदी म्हणून कोल्हापुरातील बिंदू चौक कारागृहात रवानगी झाली होती. त्यावेळी गुरव आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धक्कादायक अनुभव आले. कारागृहाबाहेर मिळणाऱ्या 20 ते 100 रुपयांच्या वस्तू बिंदू चौक कारागृहात मात्र 10 पट दरानं विकल्या जात होत्या, असं सांगून चिरमुरे, तंबाखू, दारू अशा वस्तूंचे कारागृहातील दरच त्यांनी जाहीर केले. कळंबा कारागृहात तंबाखू, दारू येते कुठून अशी विचारणा माजी खासदार राजू शेट्टी आणि शरद गुरव यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. त्यामुळं कळंबा कारागृहाचा कारभार वादग्रस्त असल्याचं त्यांनी सांगितलं.
जेलमध्ये कैद्यांची लूटमार करतात आणि 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला, अर्धा किलो चिरमुरं 110 रुपयाला विकले जातात तिथं आणि गायछाप तंबाखूपुडी 500ला एक आणि 1000ला दोन अशी विक्री करतात. आणि जेलमध्ये सगळ्या कैद्यांना लुटलं जातं आहे. तिथलं जेवण बघितलं तर एकही दिवस जेवण न जाण्यासारखं जेवण असतं तिथं. सगळा बदला भाज्या, मोठं न सोलल्यालं ना, एकदम असं जेवण बाद. एकही दिवस दारू 25,000 रुपयाला बाटली.
दारू केवढ्याला मिळत्या? हां, सगळे रेट काढून आणलाय ना. किती दिवस होत असं बाबा तू?
8 दिवस होतो.
<laughs>
कैद्यांची लूटमार भयानक आहे तिथं.